अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. प्रत्येक दिवस देवाने आपल्याला दिलेली भेट आहे. उद्याची कोणतीही हमी आपल्याजवळ नसते. त्यामुळे प्रत्येक दिवशी सकारात्मक राहावं माणसाने. जितका वाईट दिवसांचा सामना आपण करतो ना, त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस अनुभवायला नक्की मिळतात. हे स्वामींचे शब्द आहेत. स्वामी आपल्याला या संदेशांद्वारे स्पष्ट अशी उत्तरे देत असतात. त्यामुळे रोज हे संदेश ऐकावे आणि स्वामींचा आदेश, स्वामींचे विचार आपल्या जीवनामध्ये उतरवावेत. म्हणजे माणसाच्या आयुष्यामध्ये धीर म्हणजे सबुरी ही येत असते. तर तुम्हाला स्वामींचे विचार किंवा स्वामींचा संदेश ऐकायचा असेल तर तुम्हाला तुमच्यासाठी काय संदेश आज स्वामींनी पाठवला आहे ते बघायचं असेल तर वरी स्वामींनी आज महादेवाच्या फोटोचे दोन पर्याय आपल्यासमोर ठेवले आहेत. त्या दोन पर्यायापैकी आपल्याला एक पर्याय निवडायचा आहे आणि बघायचा आहे आज स्वामींनी तुमच्यासाठी काय संदेश पाठवला आहे. तर बघूयात पहिला पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश काय आहे. स्वामी म्हणतात, वेळेनं दाखवलं, काळानं शिकवलं, नकारांनी वाढलं, जीवनात होणाऱ्या अपमानांनी आपल्याला घडवलं, जीवनात आलेल्या गेलेल्या प्रत्येकाने जीवन जगायला शिकवलं. आयुष्याच्या प्रवासातून कधीकधी आपण त्या लोकांना विचार करण्यात वेळ वाया घालवतो जे आपल्याबद्दल एक सेकंदही विचार करत नाहीत. जीवनात एक वेळ पैसा गमावला तरी चालेल, पण वेळ कधीही गमावू नका. वेळेचा उपयोग करणाऱ्या माणसाच्या पायाशी धन, कीर्ती आणि वैभव हे आपोआप चालत येत असतं. बाळांनो, आपण विविध व्यक्ती, संप्रदाय, समूह यांच्याबद्दल मत बनवताना किती दक्षता घेतली पाहिजे याचं भान मला या प्रसंगातून सांगायचं आहे. म्हणून बाळांनो, आज मला तुम्हाला एक अशी गोष्ट सांगायची आहे ज्यामुळे तुमचं आयुष्य बदलणार आहे. त्यामुळे ते लक्ष देऊन ऐका. बाळा, एखाद्या व्यक्तीविषयी तिच्या शत्रूनं दुष्टाव्यान सांगितलेली गोष्ट खरी मानून आपण काही निर्णय घेतले, कृती केली तर ती विघातक, अन्यायकारक ठरण्याचीच शक्यता असते. म्हणून मत बनवताना आणि त्या मतांना अनुसरून कृती करताना शक्य तितक्या बाजूंनी आधी विचार करावा, हे योग्य होय. याचा अर्थ एखाद्या बाबीविषयी नुसती अनेक अंगांनी चर्चा करण्यातच वेळ घालवावा असं मात्र नाही. आवश्यक ती दक्षता घेतल्यावर निर्णय घेऊन तत्परतेनं कृती करण्याची कार्यक्षमताही जपली पाहिजे. सर्व बाजूंनी विचार करणं याचा अर्थ काम लांबणीवर टाकणं किंवा निष्क्रिय बनणं असा होत नाही. त्याबरोबरच दुसऱ्याला समजावून घेणं म्हणजे त्यानं केलेल्या अन्यायापुढं शरण जाणं वा स्वतःच्या आनंदाचा बळी देणं असाही होत नसतो. निर्णय घेताना योग्य ती खबरदारी घेणं, सावधगिरी बाळगणं, उतावीळपणा न करणं एवढाच त्याचा मागचा अर्थ होत असतो.
जीवनाच्या प्रवासात जे संघर्ष करणं अटळ असतं ते जरूर केला पाहिजे. अन्यायाचा प्रतिकार केला पाहिजे. शोषणातून मुक्त होण्यासाठी धडपड केली पाहिजे. फक्त हे सगळं करताना आपला विवेक जागा असला पाहिजे. जो संघर्ष तडजोड न करता, लाचारी न पत्करता आणि आपल्या तत्वापासून न ढळता टाळता येईल तो जरूर संघर्ष टाळत असतो. त्याच्या आयुष्यामध्ये सुख कधीही बाहेर जात नाही. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. हे जे काही मी तुला सांगितलं याच्या मागचा अर्थ एवढाच होतो की तुझ्याजवळ तुला समजून घेणारी माणसं किती आहेत आणि तू किती जणांना आयुष्यात समजून घेतलं या गोष्टीवर तुला विचार करायला वेळ मिळाला तर तुला कळेल की तू किती माणसं जोडली आहेस. आणि तुझ्या आयुष्यामध्ये संयम, शक्ती आणि सहनशीलता आल्यावर तुझ्या आयुष्याला एक नवा रंग मिळेल. या संदेशाला पुन्हा पुन्हा ऐक, म्हणजे तुला काय सांगायचं आहे मला हे तुला नक्की कळेल. तर बघूयात आता महादेवाच्या मूर्तीचा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा स्वामी संदेश काय आहे. बाळा, एक माणूस अनेक नाती जपत असतो. केवढा गोतावळा असतो माणसाच्या आयुष्यामध्ये, त्याहून मोठा गुंतावळा सुद्धा असतो. एकाच माणसाचं दुसऱ्या प्रत्येकाशी वेगळं नातं असतं, वेगळा संबंध असतो, वेगळी भावना असते. मानवी जीवन म्हणजे अक्षरशः असंख्य नात्यांनी गूढ गुंफण असते. यातल्या प्रत्येक नात्याला माणूस काहीतरी नाव देण्याचा प्रयत्न करतो. नात्याच्या प्रत्येक नावामुळे दोन माणसांच्या संबंधाची एक प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. बाळा, यशाचे डोंगर नेहमीच सुंदर आणि रेखीव दिसतात, पण तिथपर्यंत जाण्यासाठी केलेला प्रवास कधीच सोपा नसतो. त्यासाठी आपल्याला सगळी नाती जपून चालावी लागतात. अपयश दोन प्रकारे येऊ शकते. एक, कुणाचेही न ऐकल्याने किंवा दोन, सर्वांचे ऐकत राहिल्याने. म्हणून ऐकावे जनाचे, करावे मनाचे असं म्हटले जाते. चालता चालता मी माझ्या पावलांना प्रश्न केला, चालून चालून तुम्ही थकणार तर नाहीत ना? तर त्यांनी उत्तर दिलं, तू फक्त मनाने थकू नकोस, आम्ही चालून चालून कधीच थकणार नाही. बाळा, आयुष्य जगत असताना आपली जी नाती असतात त्यांच्या हातून कधी वाईट तर कधी चांगल्या गोष्टी घडत असतात. तर क्षमा करावी लागते आणि क्षमा मागावी सुद्धा लागते. नातं टिकवायचं म्हटल्यावर कधी पुढाकार तर कधी माघार ही घ्यावीच लागते. माणसानं आयुष्यात नक्की झुकावं, पण योग्य ठिकाणीच. नको तिथं झुकलं तर लोक लगेच पायदळी तुडवून मोकळे होतात बरं का.
माणसाला केवळ भाग्याने वा केवळ पुरुषार्थाने कोणत्याही कामात यश मिळत नाही. कार्याच्या यशस्वीतेसाठी भाग्य आणि पुरुषार्थ या दोन्हींची आवश्यकता असते. वर्तमानातून सुख वेचण्याचा प्रयत्न करा. भविष्य फार धूर्त आहे, ते फक्त आश्वासन देत राहतं, कारण आपण आपलं भविष्य बघितलेलं नाही. आपल्या भविष्यात आपण किती जगणार आहोत, काय काय करणार आहोत, कोणत्या परिस्थिती आपल्यासमोर येणार आहेत हे आपल्याला माहीत नाही. त्यामुळे आजच्या परिस्थितीला आपण कोणत्या प्रकारे हँडल करू शकतो ही गोष्ट कळणे तुम्हाला महत्त्वाचे आहे. या प्रत्येक गोष्टी खूप गूढ आहेत, समजण्यास थोड्या अवघड आहेत, पण जर डबल डबल हा संदेश ऐकलास आणि मन लावून ऐकलास तर तुझ्या आयुष्याला एक नवी दिशा नक्की मिळेल. बाळा, या संदेशात तुझ्या आयुष्याचा सार्थ लपलेला आहे, तो समजून घे. मला तुला काय सांगायचं आहे ते समजून घे, म्हणजे तुझी स्वामी आई तुझ्याबद्दल किती विचार करते हे तुला समजेल. बाळा, नेहमी मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या भक्तीवर किंवा माझ्या शक्तीवर कधीही अविश्वास दाखवू नकोस. तू आणि मी काही वेगळे नाहीत, या ब्रह्मांडाचे घटक आहोत. फक्त माझ्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश झालेला आहे आणि तो ज्ञानाचा प्रकाश मला तुझ्यामध्ये घडवायचा आहे आणि तुझं आयुष्य सुंदर बनवायचं आहे. बाळा, आयुष्य खूप थोडं आहे, त्याला आनंदाने जग, संयमाने जग आणि शांतीने जग. जवळ येणाऱ्या लोकांना शांती मिळावी असंच जग, अशी माझी इच्छा आहे. तर बाळा, या संदेशाद्वारे मी तुम्हाला सर्वांना आशीर्वाद देतो. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.